सर नमस्कार.
नमस्कार.
सर, आपलं नाव आणि पत्ता सांगा ना.
माझं नाव अमित आचरेकर. मी गाव साळेल नांगरभाट, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग.
ओके सर, आपलं पण सांगा.
प्रसाद आचरेकर माझं नाव.
ओके.
राहणार सायल नांगरभाट, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग.
ओके. आता तुम्ही झेंडूचं हे केलं बरोबर आहे? पिवळा झेंडू आणि लाल झेंडू दोन्ही पण केले तुम्ही, बरोबर आहे?
लाल आहे. हां.
तर किती झाडं आहे तुमची?
ही आमची टोटल 500 झाडं आहेत.
बरं, ओके. तर तुम्ही दरवर्षी करता?
दरवर्षी मागे 1-2 वर्षापूर्वी केलेला आणि हा त्याच्यानंतर SCTमध्ये पहिला माझा.
ओके. ओके. मग काय होतं मागच्या वर्षीचा एक्सपिरियन्स तुमचा?
मागच्या वर्षी माझं पूर्ण नियोजन पण चुकलेलं आणि म्हणजे बऱ्यापैकी लॉसच होता माझा.
काय म्हणजे काय परिस्थिती होती थोडं सांगा ना.
किडी होत्या, झाडांची ग्रोथ नव्हती.
हां.
ग्रोथ झाली नंतर किडींचा प्रॉब्लेम झाला आणि झाडांना हे नव्हतं, म्हणजे वाढलेली उंची पण जेव्हा फुलं आली
फुटवे येत नव्हते.
हां.
तेव्हा त्याच्यात ताकद नव्हती अशी, म्हणजे पूर्ण हां, फुलं कमजोर पडायची आणि झाडं पण नंतर नंतर अशी खाली झुकायची.
बरं, फुलं कमजोर पडायची. ओके. म्हणजे खराब होतं त्यावेळेस प्लॉट.
हो.
बरोबर.
ओके. तर यावर्षी तुम्ही परत सुरुवात केली.
हो.
हां, SCTचा एक व्हिडिओ बघितला राम सरांचा.
बरं.
हां, आणि त्यामधून म्हटलं ट्राय करूया एकदा, आणि त्यामुळे आम्ही ट्राय केला आहे.
बरं.
त्यामध्ये पण अशीच 500 झाडं लावली आहेत.
ओके.
500 झाडामध्ये पण आम्हाला ते ह्या टायमिंगला चांगला ग्रोथ वगैरे मिळाला आहे.
चांगले आहे.
ओ पाऊस भरपूर होता तुमच्याकडे. पाऊस तर भरपूर होतो.
पाऊस भरपूर होता.
बरोबर आहे? पाणी पण तुम्ही होतं साचत होतं तिथं.
हो,
हां.
हां?
पूर्ण अर्ध्या प्लॉटमध्ये पाणी म्हणजे जवळजवळ 6 इंचापर्यंत पाणी असतं, पाणी साचायचं पाऊस पडला की.
पाणी असतं. ओके. ठीक आहे. काही अडचण नाही. आणि काय काय कशी प्रोसिजर केली तुम्ही याला, काय काय भरलं? कसं भरलं सांगा?
मी पहिला माझा आधी लागवड केली, माझा थोडासा ह्याच्या नियोजनामध्ये चुकला. लागवड केल्यानंतर मी RNPHच्या कृषी अमृत मिक्स करून बेसल डोस भरलेला आणि त्याच्यानंतर एक महिन्यानंतर, सॉरी, 10 दिवसानंतर मग हे सॉईल चार्जर वगैरे याची फवारणी केली, म्हणजे खाली ड्रिंचिंग केली.
ओके. हो. ड्रिंचिंग केली खाली.
हो.
ओके. आणि त्याच्यानंतर काय परिस्थिती दिसली तुम्हाला? काय बदल दिसला त्याच्यामध्ये?
त्याच्यानंतर झाडांची ग्रोथ चांगली झाली, थोडी बऱ्यापैकी वाढली. म्हणजे लागवड करताना माझी झाडं एक 6-7 इंचाची होती, फास्ट वाढली आणि काही तोडे न घेता सुद्धा बऱ्याच ठिकाणी फुटवे सुद्धा फुटले.
बरं, हां. बरोबर. म्हणजे तुम्ही म्हणजे हे कट न करता बी पण चांगला
कट न करता पण चांगले फुटवे फुटले.
चांगला फुटवा फुटला. ओके. एकंदरीत फुलाची क्वालिटी वगैरे आपल्याला कशी वाटते?
आता चांगली आहे, वजन आहे.
बरं.
एक फुल जवळजवळ माझं आताची थोडीशी लहान आहे, पण पहिल्या ज्या तोड्याची होती ती 20 ते 22 ग्रॅमपर्यंत एक एक फुल भरायचं माझं.
हां. हां. ओके. ओके. ठीक आहे. काही अडचण नाही. म्हणजेच एकंदरीत वजन पण चांगलं मिळालं.
हां.
आता आपण त्याच्यावर ट्रीटमेंट पण आपली बंद आहे बऱ्याच दिवसापासून ना?
हो, आता बंद.
ओके. त्याच्यामुळे मग तेवढी क्वालिटी वगैरे तर थोडासा मार बसतोच. म्हणजेच काय एकंदरीत तुमची क्वालिटी चांगली आली.
तर आता समजा दसरा होऊन गेला आता, बरोबर आहे?
हो.
तर काय रेट मिळाला तुम्हाला?
दसऱ्याला मी इकडचं स्थानिक बाजारपेठेला मी ₹200 किलोने रेट घेतला.
ओके.
त्याच्यापेक्षा वाढला होता दुसऱ्या दिवसापर्यंत, म्हणजे नवव्या दिवसाला 200 रुपयाने मी घेतला.
ओके.
त्याच्यानंतर माझ्याकडे फुलं थोडी कमी पडली, साईजला नव्हती म्हणून मी हे केली नाही.
हां.
पण हो, तेव्हा पण रेट आमच्या इथे होता.
ओके, काढली नाही. ओके. आता तुमच्याकडे सांगली, कोल्हापूर या भागातून भरपूर सारे फुलं येतात, तर त्यांचा काय रेट होता, तुमचा काय रेट होता?
हां, भरपूर येतात. हो. त्यांचा 140 160 होता.
बरं.
दुसऱ्या दिवशी मग मागणी खूप होती आणि फुलं कमी होती, त्याच्यामुळे 300-400च्या वरती गेले, 400 पर्यंत गेलेलं, पोचलेलं.
बरं.
हो, पण फुलंच नाही होती.
ओके, म्हणजे तुम्ही त्या 140 रुपये तिकडनं येत होते तरी 140 रुपये होतं आणि तुम्ही ओके.
हो, नाही, हां, तेव्हा मी 200 ने विकलेली. 140 ने इथे आमच्या 160 पर्यंत विकून गेले.
ज्यावेळी तिकडे 150 टक्कत आली तेव्हा आम्ही 200 रुपयानेच धरली
200 ने विकलेली.
हां.
हो.
आणि टेकी 200 रुपये आहे.
बरं. आणि
त्याच्यानंतर पण वाढवलं नाही, कारण फुलाची साईज चांगली होती. आपण उगाच लुटण्यात पण काय अर्थ नाही.
बरोबर.
मी त्याच रेटने दुसऱ्या दिवशी पण विकले, म्हणजे थोडी होती फुलं माझी, दुसऱ्या दिवशी सुद्धा ₹200 किलोनेच विकले.
हां. Okay, okay. आता ओके. आता फुलाची क्वालिटी जर आपण जर बघितली तर आता हे जर बघितलं तर हे डुप्लिकेटच फुल वाटतं.
हो. हो, हो, इकडे पण छान आहे.
हां, बघा, म्हणजेच काय एकंदरीत आपण जर बघितलं तर ते चमक त्याच्यावरती अशी आहे की म्हणजे आपण डुप्लिकेट फुल कसं दिसतं तसं दिसतंय ते पूर्ण. आणि दुसरी गोष्ट, आता तुम्ही जर फुल जर हातात घेतलं आणि ते जर झटकलं त्याच्यात भरपूर पाणी असेल, बरोबर ना?
हं, हं. हां, हे बघा.
आता इथे हे फुलं आपण जर बघितली तर भरपूर पाणी त्याच्यामध्ये, हे बघा.
हं. हं.
म्हणजेच काय की जर त्या फुलामध्ये पाणी जर असलं तर फुल टिकत नाही, बरोबर ना?
हां,
हो.
तरी पण तुमच्या फुलाचे आज समजा एवढं 2-3 दिवसापासून पाऊस चालू आहे तुमच्याकडे ना, तरी पण तुमची फुलं खराब नाही झाली.
जोरदार पाऊस आहे. हो,
पाऊस आहे आणि वारा पण आहे.
हां.
आणि माझा प्लॉट आहे ना तो जरा हाईटला आहे बाकीच्या भागापेक्षा, आणि वाऱ्याचा जोत आहे तो जोरातच असतो.
बर. हां.
मग झाडं बरीचशी पडण्याची हे पण भरपूर होती,
शक्यता असते.
ओके.
पण सध्या नाही पडली आहेत, आहेत तशी व्यवस्थित.
ओके, म्हणजे ताकद झाडामध्ये भरपूर आहे.
हो, ताकद आहे भरपूर.
ओके. ओके, तुम्ही सांगत होते की खोड काही वाढलं होतं म्हणे ते.
खोडाची जाडी म्हणजे जवळजवळ माझा एक 15-20 दिवस झाले आणि खोडाची साईज म्हणजे मुळातनं हे चांगलं झालं, स्टीम त्याच्या
हां.
दणकट असं झालंय,
दणकट झालं होतं.
खूप चांगलं दणकट झालं.
दणकट झालंय.
Okay, okay. म्हणजे एकंदरीत जर तुम्ही जर समजा थोडासा खर्च जर केला आणि त्याला जर पोषण जर व्यवस्थित जर दिलं आणि मॅनेजमेंट व्यवस्थित जर केलं तर खूप चांगल्या प्रकारचं उत्पन्न तुम्ही काढू शकता.
हो.
नक्कीच.
ओके. आता या भागामध्ये आता शेती जास्त करत नाही, पण भात शेती करतात, बरोबर?
नाही, शेत
भुईमुग शेती.
भुईमुग आणि भात.
भुईमुग शेती करतात, बरोबर? पण त्या शेतकरी मित्रांना समजा आम्ही भाताचे रिझल्ट्स तर काढलेलेच,
हो.
हो.
म्हणजे खूप चांगले रिझल्ट्स आपल्याला त्याच्यातून मिळत आहेत. म्हणजे युरिया आणि DAP ज्यावर टाकतात, बरोबर आहे, तर तेवढ्याच खर्चामध्ये आपण तेवढं उत्पन्न त्यांना काढून देतो आणि क्वालिटीचं काढून देतो,
हं.
हो.
हो.
बरोबर आहे. तर असे शेतकरी मित्र आहेत जे केमिकलवरती शेती आज करतायत. कोकण भागामध्ये तर केमिकलची गरज नाही आहे, नॅचरल तर भरपूर सारं ह्युमस वगैरे त्याच्यातून आपल्याला मिळतोय, पण ती परिस्थिती आज तशी दिसत नाही, लोक केमिकल टाकताय तरी त्यांना त्या प्रमाणात रिझल्ट्स मिळत नाही आहे.
केमिकल.
असे शेतकरी मित्र आहेत, समजा तुमचा जो अनुभव आहे काय तुमचा 400-500 झाडांचा, तर त्याबद्दल तुमचं काय सांगाल?
नाही, मी सगळ्या शेतकऱ्यांना सांगेन की अजून सुद्धा सांगतो, आम्ही जे भेट देतात किंवा जे मला भेटतात ना, ओळखीचे असतात, त्यांना सांगतो की नवीन टेक्नॉलॉजीमध्ये आलं आहे सॉईल चार्ज आपलं कृषी अमृतचं SCTमधून, तर त्याच्यामध्ये तुम्ही करा, चांगलं हे आहे.
हां, हां. हां.
तुमचे एका वर्षाचा विचार न करता तुम्ही 4-5 वर्षानंतर तुमची जमीन सुधारेल आणि पुढे तुम्ही चांगलं खाऊ म्हणजे आपल्या पिढीला सगळं राखून ठेवाल पुढच्या पिढ्यांना असं.
बरोबर. नक्कीच, नक्कीच.
आणि केमिकल वापरून जमिनीची सत्य म्हणजे वाईट वाईट व्यवस्था होऊन जाते.
हो.
त्यापेक्षा हे वापरलेलं बरं, वैदिक आहे शेवटी.
बरोबर.
नाही.
हं, हं.
असं
आणि क्वालिटी तुमचं फुल जर तुम्ही असं तोडून वगैरे ठेवलं होतं का काही? किती दिवस राहतं काय?
राहतं 10-12 दिवस आरामात राहतं.
राहतं
काय बोलता?
हां, 10 दिवस तर माझा पहिली जी तोडलेली ना मी,
10 दिवस असं व्यवस्थित राहतं.
हां.
पण ते मला वाटलं झाडं पडणार, पिवळ्याची अगोदर स्टार्टिंगलाच झालेली माझी चतुर्थीच्या नंतर, म्हणजे अनंत चतुर्दशीपर्यंत माझी फुलं झालेली.
बरं. हां, हां. बरं.
40 त्याला 40 एक दिवसात चांगला फुलं आलेली, पण अति मोठी झालेली आणि पाऊस होता त्याच्यामुळे झुकून पडतील म्हणून मी काढलेली.
हां.
साईज पण खूप मोठी होती, म्हणजे एका हातावरती माझ्या तव्यावरती 2 फुलं राहतील एवढंच होतं पूर्ण, मोठी साईज होती.
हां. बरं.
त्यांचं मला वाटतं 25 एक ग्रॅमपर्यंत वजन भरेल एवढा मोठा साईज होता.
ओके. हां.
मग ती राहिलेली म्हणजे 8-10 दिवसपर्यंत आरामात राहिलेली.
पण आपण मार्केटमधलं जे फुल आहे
आणि पाणी वगैरे किंवा फ्रीजमध्ये न ठेवता, म्हणजे असं पाणी नॉर्मल न राहील,
नॉर्मल टेम्परेचरला.
नॉर्मल नॉर्मल असंच फोटो जवळ ठेवले होते.
नॉर्मल 10 असं राहील.
बरं. आणि त्यावेळेस तर समजा पाऊस तर भरपूरच होता,
हो हो.
हो, पाऊस.
बरोबर आहे. पण मार्केटमधलं आपण फुल जर घेतलं तर ते कमीत कमी एक दिवसातच सुकतं पूर्ण.
हो, 1-2 दिवसात पूर्ण होऊन जाईल.
हारामधली सुकतातच.
हां. तसं तुमचं सुकलं नाही म्हणताय तुम्ही.
हो नाही.
नाही नाही, माझं एकदम चांगलं होतं.
मग ही म्हणजे काय किपिंग क्वालिटी चांगली वाढली तुमची.
हो, किपिंग क्वालिटी मला
हो. कमी.
आता केळीचं तुमचं मागच्या वर्षी पण या वर्षीचा अनुभव काय फरक आहे?
हो.
मागच्या वर्षी भरपूर होती.
खूप कमी आहेत. मागच्या वर्षी किडी साईज सुद्धा मोठी होती आणि भरपूर म्हणजे दर एक दिवसाला मी केमिकलचा स्प्रे घेतलेला, 4-5
बरं.
त्यावेळी माहीत नव्हतं वैदिकचं.
स्प्रे घेतला आणि मी मग तो प्लॉटच विषय सोडून दिलेला.
हां.
एवढा कीड होती भरपूर, म्हणजे दिवसभर आम्ही 4-4, 5-5 माणसं घरातली कीड काढायचो.
बरं.
सकाळी काढली तरी त्या संध्याकाळी झाडावरती कीड असायची आणि मिळायचीच मिळायची.
अरे बापरे! मग ह्या वर्षी?
ह्या वर्षी सकाळी फक्त आम्ही एकाच वेळी अशी फेरी मारतो, एकच चुकून कुठेतरी अशी मिळाली तर मिळते, कारण बाजूला सुद्धा जंगल आहे, पूर्ण झाडी आहे, त्याच्यामुळे असते
हां. बरोबर.
भुईमुग.
नाही असं नाही. पण कीड सुद्धा अशी कमकुवत म्हणजे एकदम स्ट्रॉंग अशी नसते आणि ती मरून जाते. म्हणजे काही काही वेळ आम्हाला मिळाली नाही ती काढायला, तर बऱ्याच फुलांवरती अशी सुकलेली कीड असते, म्हणजे ती पूर्ण वाळलेली असते.
हां. हां. बरं.
मग अशा बऱ्याचशा जवळजवळ 20-25 कीड अशा ज्या मिळालेल्या छोट्या अर्धा एक इंचापर्यंत त्या वाळून गेलेल्या पूर्ण.
बरं, म्हणजे एक्सपिरियन्स समजा तुम्ही केमिकल स्प्रे न मारता
हो.
हो,
सुद्धा वैदिक जर तुम्ही जर केलं, तर रोग आणि किडीचा अटॅक होत
होत नाही.
नाही.
बरोबर आहे. म्हणजे त्यांचं अन्नच आपण तयार करून देत नाही.
आणि झाला तरी त्याच्यात झाड तुमचं म्हणजे त्याच्यात बळी पडत नाही, झाड त्याच्यात सुद्धा तुमचं टिकून राहतं किंवा तग धरतं.
बरोबर. ओके. नक्कीच. ओके, चालेल सर. धन्यवाद सर.
धन्यवाद.